तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात मानवाने केलेली प्रगती ही दैनंदिन जीवनात खूप उपयुक्त ठरत असते. अशाच तंत्रज्ञानाच्या वापरामुळे एका चिमुकलीचा जीव वाचला. उत्तर प्रदेशमधील बस्ती येथील विकास कॉलनीमध्ये तेरा वर्षांच्या निकिता हिने असं काही केलं की ज्याबाबत ऐकून सारेच अवाक झाले. निकिता हिने दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे केवळ तिचेच नाही तर पंधरा महिन्यांच्या एका चिमुकलीचेही प्राण वाचले. आधुनिक यंत्राचा योग्य वापर करून कुठल्याही संकटातून मात करता येते हे तिने दाखवून दिले. याबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार विकास कॉलनीतील आपल्या बहिणीकडे गेलेली निकिता ही तिच्या पंधरा महिन्यांची भाची वामिका हिच्यासोबत खेळत होती. पहिल्या मजल्यावर असलेल्या किचनजवळील सोफ्यावर दोघी जणी खेळत होत्या. घरातील इतर व्यक्ती दुसऱ्या खोलीत होत्या. त्याचवेळी माकडांची एक टोळी घरात घुसली. त्यांनी किचनमधील भांडी, कुंडी तसेच इतर वस्तू फेकण्यास सुरुवात केली. माकडांच्या या आक्रमक टोळीला पाहून या दोघीही घाबरल्या. छोटी वामिका घाबरून रडू लागली तर निकिताही भेदरली. दरम्यान एक माकड निकिताच्या दिशेने येऊ लागले. तेवढ्यात तिचे लक्ष फ्रीजवर ठेवलेल्या अलेक्साकडे गेले. तिने क्षणाचाही वेळ न दवडता "अलेक्सा, कुत्र्याचा आवाज काढ" अशी आज्ञा दिली. ही आज्ञा मिळताच अलेक्साने कुत्र्याचा भोभो आवाज काढण्यास सुरुवात केली. कुत्र्याचा आवाज ऐकून माकड घाबरले आणि बाल्कनीतून छताच्या दिशेने पळाले. दरम्यान अलेक्साचा इतका चांगला वापर होऊ शकतो याचा आम्ही विचारच केला नव्हता, असे कुटुंबातील प्रमुख पंकज ओझा यांनी सांगितले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.